नमस्कार नित्य साधना यूट्यूब चॅनल वर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो मित्रो हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला विशेष महत्व आहे वास्तुशास्त्रात घर सुख शांती नांदण्यासाठी व्यक्तीची प्रगती होण्यासाठी काही नियम सांगण्यात आले आहेत शास्त्रात सांगण्यात आलेल्या नियमाचे पालन केल्यास आयुष्यातील अडी अडचणी नक्कीच कमी होऊ शकतात आणि घराची परिस्थितीही बदलते यापैकी एक उपाय म्हणजे काही वस्तू चुकून घरात रिकाम्या ठेवू नयेत घरात या वस्तू जर रिकाम्या ठेवल्या तर वास्तु दोषाला कारण ठरू शकतात त्यामुळे आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया कोणत्या वस्तू घरात रिकाम्या ठेवू नये किचन कंटेनर मित्र घरात किचन कंटेनर कधी रिकाम्या ठेवू नये असे करणे अशुभ समजले जाते रिकामे कंटेनर घरातील सकारात्मकता ऊर्जा थांबवण्याचे काम करते त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव सुरू ठेवण्यासाठी किचन मधील धान्यांचे कंटेनर कधीही रिकामे ठेवू नये पर्स मित्रो तुमचे पर्स किंवा पॅकेट रिकामे ठेवू नये रिकाम्या रिका पाकिटामुळे पैसा अडला जातो ज्यामुळे आर्थिक समस्या सुरू होतात बाथरूम मधील बादली मित्रो बाथरूम मधील रिकामी बादली वास्तुदोषाचे कारण बनवू शकते कारण वास्तुशास्त्रात पाण्याला धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि त्यामुळेच बाथरूम मधील बादली कधीही रिकामी ठेवू नये पाण्याचे भांडे मित्रो वास्तुशास्त्रानुसार घरातील पाण्याचे भांडे कधीही रिकामे ठेवू नये शास्त्रात पाण्याला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते त्यामुळे असे मानण्यात येते की रिकामे भांडे लक्ष्मीची कृपा तुमच्या पासून हिरवून घेते तिजोरी तिजोरीने आर्थिक चणचणी सुरू होतात त्यामुळे थोडी तरी रक्कम कायम ठेवावी यासोबत तुम्ही तिजोरीत गोमती चक्र आणि शंखही ठेवू शकता यामुळे प्रगतीतील अडचणी दूर होतात आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर सतव प्रसन्न राहते देवघरातील पाण्याचे भांडे शास्त्रा मित्रो शास्त्रानुसार देवघरातील पाण्याचे भांडे रिकामे ठेवू नये पूजा केल्यानंतर भांडे पाण्याने भरावे अथवा तुम्ही थोडे गंगाजल शिंपडू शकता असे म्हणतात की असे भरलेले पाण्याचे भांडे देवाची तहान भाग होते ज्यामुळे देवी देवतांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर राहील तर मित्र ही होती घरातील कोणत्या वस्तू चुकूनही रिकाम्या ठेवू नयेत याविषयीची विशेष माहिती अशा ज्ञानवर्धक उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा या व्हिडिओ तितकेच लवकरच पुन्हा भेटू या नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ तोपर्यंत जय श्री कृष्ण